सातारा जिल्हा परिषदेत शिवसेनेची अधिकृत नोंदणी, सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग. जिल्हा परिषद सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असून पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने निर्णायक पाऊल उचलले आहे. शुक्रवारी पालकमंत्र्यांनी पक्षाच्या सर्व नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्यांची बैठक घेऊन सविस्तर संवाद साधला. त्यानंतर सायंकाळी साडेचारच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात शिवसेना पक्षाच्या आघाडीची रीतसर नोंदणी करण्यात आली. सत्ता स्थापनेच्या समीकरणात यंदा मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीनकाका पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरत असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. भाजपला वन साईड करत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. बैठकीनंतर फेटेधारी सदस्य एकत्रितपणे जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात दाखल झाले. जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव, रणजितसिंह भोसले तसेच कराडचे लोकनियुक्त नगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांच्या उपस्थितीमध्ये महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांच्यासमोर आघाडीची अधिकृत नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यावेळी विधिज्ञ अनिल वीर व भैयासाहेब जगदाळे यांनी कायदेशीर प्रक्रिया पार पाडली, तर सहाय्यक महसूल अधिकारी नूतन पवार यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घेतली. एकूणच शिवसेना आपल्या खास शैलीत सत्ता स्थापनेसाठी आक्रमक झाली असून राष्ट्रवादीच्या पाठबळावर जिल्हा परिषदेत भगवा फडकवण्याचा विश्वास काही सदस्यांनी व्यक्त केला आहे. येत्या काही दिवसात जिल्हा परिषद सत्ता स्थापनेचे चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
काल प्राथमिक बैठक पहिली झाली आमची. कायदेशीर प्रक्रिया ज्या आम्हाला पूर्ण करायच्या होत्या बैठकीमध्ये, त्या संदर्भात आमचे कायदा सल्लागार जे आहेत शिवसेना पक्षाचे, त्यांनी त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या. जिल्हा परिषद सदस्यांना आणि पंचायत समिती सदस्यांना त्या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेची बाजू समजावून सांगितली. ज्या बैठकी काल करायच्या होत्या त्या बैठकीप्रमाणे ठराव जे पास करायचे होते ते ठराव आम्ही पास केले. जिल्हा परिषदच्या पंधरा सदस्यांचा शिवसेनेचा गट सभागृहातला तो काल जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही रजिस्टर केलेला आहे, त्याची नोंदणी केलेली आहे. फलटण पंचायत समितीतला गट एक दिवस अगोदर राजेसाहेबांचा रजिस्टर झालेला आहे. पंचायत समिती पाटण, पंचायत समिती जावली, पंचायत समिती कराड, पंचायत समिती महाबळेश्वर, पंचायत समिती कोरेगाव आणि पंचायत समिती हा फलटणचा झाला. या सहा पंचायत समित्यांच्या गटाची कागदपत्र पूर्ण करण्याची प्रक्रिया वकील साहेब करतायत. सोमवारी त्यांनी सगळ्या सदस्यांना परत यायला सांगितलेले. सोमवारी आमचे सगळे पंचायत समिती सदस्य साताऱ्यामध्ये येतील आणि त्या त्या पंचायत समितीतला स्वतंत्र शिवसेना पक्षाचा गट जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे सोमवारी आम्ही रजिस्टर करू. ही प्रक्रिया काल पूर्ण झाली. सदस्यांची मी आणि महेश शिंदे साहेब थोडं उशीर आले बैठकीला, ते येण्या ते येण्यापूर्वी मी आणि संपर्क प्रमुख शरद कणसे साहेबांनी सदस्यांची मतं जाणून घेतली. सदस्यांनी त्यांची मतं आमच्या दोघांच्या जवळही व्यक्त केली. सदस्यांना जे बोलायचं होतं, त्यांना जे अनुभव निवडणुकीमध्ये आले होते, या सगळ्या बाबतीत त्यांचं त्यांचं स्पष्ट मत त्यांनी आमच्या दोघांच्या समोर मांडलं. मी उद्या मुंबईला जातोय. मी आता उद्या मुंबईला गेल्यावर माननीय शिंदे साहेबांची वेळ मागितलेली आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीतील विजयाबद्दल राजू शेळके यांनी बाळासाहेब पाटील यांची घेतली सदिच्छा भेट. सातारा तालुक्यासह कोरेगाव व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील महत्त्वपूर्ण वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये यश मिळवल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा परिषद गटातील विजयी उमेदवार राजू शेळके तसेच नागठाणे पंचायत समिती गणातील शिवसेनेचे विजयी उमेदवार संतोष साळुंखे यांनी शुक्रवारी कराड येथील संपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीवेळी विजयी उमेदवारांसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजू शेळके व संतोष साळुंखे यांचे बाळासाहेब पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन मनपूर्वक स्वागत केले. तसेच जनतेने दिलेल्या विश्वासास पात्र ठरत सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी प्रामाणिकपणे काम करावे अशी अपेक्षा व्यक्त करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील अनुभवांवर सविस्तर चर्चा झाली. निवडणूक यशस्वी होण्यासाठी राबविण्यात आलेल्या रणनीती, संघटनात्मक ताकद, कार्यकर्त्यांची मेहनत तसेच मतदारांशी साधलेला थेट संवाद या बाबींची सविस्तर माहिती बाळासाहेब पाटील यांनी जाणून घेतली. ग्रामीण भागातील प्रश्न, शेतकरी, युवक व विकास कामांबाबतही यावेळी सकारात्मक चर्चा करण्यात आली. ही भेट आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये समन्वयाने काम करत जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची ठरल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. मेडिकल कॉलेजच्या कामात दर्जाहीनपणा खपवून घेतला जाणार नाही, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. सातारा येथील कृष्णानगर परिसरात उभारण्यात येत असलेल्या अद्ययावत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व पाचशे खाटांच्या रुग्णालयाच्या कामाच्या दर्जाबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असा इशारा सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी संबंधित अधिकारी व ठेकेदारांना दिला. सातारा येथील छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत, पाचशे खाटांचे रुग्णालय तसेच अनुषंगिक अनुषंगिक विविध बांधकामे सध्या युद्धपातळीवर सुरू आहेत. टप्पा क्रमांक एक मधील पूर्ण झालेल्या कामाची व टप्पा क्रमांक दोन मधील सुरू असलेल्या कामांची पाहणी मंत्री भोसले यांनी शुक्रवारी केली. यावेळी बांधकामातील काही त्रुटी त्यांच्या निदर्शनास आल्या. बांधकाम झालेल्या इमारतींना दर्जेदार प्लास्टर व रंगकाम न झाल्याचे तसेच विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये जाळ्या, जळमाटे व अस्वच्छता असल्याचे आढळून आले. या बाबी गंभीर असून अशा दर्जाहीन कामांना अजिबात माफी दिली जाणार नाही, असे स्पष्ट शब्दात मंत्री भोसले यांनी सांगितले. संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांनी त्वरित कामात सुधारणा करावी, अन्यथा कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. टप्पा क्रमांक एक मधील मेडिकल कॉलेज व रुग्णालय इमारत, वर्ग एक ते चार इमारती स्वयंपाकगृह व भोजनकक्ष, वसतिगृह, शवगृह, संरक्षक भिंत व अंतर्गत रस्ते तसेच टप्पा क्रमांक दोनमधील false ceiling, furniture, partition, block work, बाह्य व अंतर्गत प्लास्टर, वॉटरप्रूफिंग, ऑडिटोरियम, पार्किंग आदी कामांची त्यांनी सविस्तर पाहणी केली. आढळलेल्या त्रुटी तात्काळ दूर करून कामे पुन्हा व्यवस्थित करून घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. वसतिगृहाची नियमित स्वच्छता ठेवण्यावरही त्यांनी भर दिला. यावेळी कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर बी जे काळे, अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, उपअभियंता अनिकेत देसाई, कनिष्ठ अभियंते सारिका जाधव, पूजा सावंत, अविनाश कारंडे आदी उपस्थित होते. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून सर्व कामे उच्च दर्जाची होतील याची खात्री करावी, असे निर्देश मंत्री भोसले यांनी दिले. दरम्यान मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सातारा येथील सैनिक स्कूलच्या नूतनीकरणाच्या कामाचीही पाहणी केली. विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात येत असलेली वसतिगृहे, शिक्षक व कर्मचाऱ्यांची colony, sports club, mess, principal बंगला, हॉर्स हॉर्स रायडिंग क्लब, तबेला आदी कामांची त्यांनी पाहणी सुरू असलेबाबतच्या कामाबाबत समाधान व्यक्त करत सर्व कामे दर्जेदार व वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. लोणंदमध्ये देशी पिस्तूल विक्रीचा कट उधळला, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई, पाच आरोपी जेरबंद. अवैध अग्निशस्त्राविरुद्ध सुरू असलेल्या विशेष मोहिमेत सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत लोणंद एस टी बसस्थानक परिसरातून पाच संशयित आरोपींना अटक केली. त्यांच्या ताब्यातून तीन देशी बनावटीचे पिस्तूल, पाच जिवंत काडतुसे, एक मारुती सुझुकी एर्टिगा कार व सहा मोबाईल हँडसेट असा एकूण बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध शस्त्र बाळगणारे, विक्री करणारे व निर्मिती करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे व रोहित फरणे यांच्या आधिपत्याखाली विशेष पथक स्थापन केले. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी विश्वसनीय गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाई येथील काही इसम देशी बनावटीचे पिस्तूल व जिवंत काडतुसांची विक्री करण्यासाठी लोणंद बसस्थानक परिसरात येणार आहेत. माहितीची खातरजमा झाल्यानंतर पथकाने तात्काळ सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले. निखिल शिवाजी मोरे वय अठ्ठावीस राहणार गंगापुरी वाई, आयुष चंद्रकांत अडसूळ वय वीस राहणार रविवार पेठ वाई, यश बबन चव्हाण वय एकवीस राहणार बावधन, नितीन दत्ता वाडकर वय अठ्ठावीस राहणार बावधन व सनी काशीनाथ भोसले वय चौतीस राहणार खानापूर तालुका वाई यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून जप्त करण्यात आलेल्या शस्त्रांबाबत लोणंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साताऱ्यात बेकायदेशीर इंजेक्शन विक्रीवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, एक लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. व्यक्तीच्या जीवितास धोका किंवा आरोग्यास गंभीर इजा होऊ शकणारे इंजेक्शन बेकायदेशीररित्या विक्री करणाऱ्या एका इसमास सातारा शहरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत एक लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्री, खरेदी व बेकायदेशीर साठा करणाऱ्यांवर प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या.
त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गर्जे व रोहित फारणे यांच्या अधिपत्याखाली विशेष पथक तयार केले. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार शिवराज पंकज कनसे, राहणार अजिंक्य बाजार चौक, शाहूनगर, गोडोली, सातारा हा इंजेक्शनची खरेदी पावती, डॉक्टरांची चिठ्ठी अथवा परवाना नसताना बेकायदेशीर विक्री करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने शहरातील शाहू चौक ते चार भिंती रस्त्यावरील बंद पत्र्याच्या टपरीजवळ सापळा रचून संशयितास ताब्यात घेतले. अंगझडती दरम्यान त्याच्या ताब्यातून तेरा इंजेक्शनच्या बाटल्या मिळून आल्या. चौकशीत त्याच्याकडे खरेदीचे बिल, डॉक्टरांची चिठ्ठी किंवा विक्री अथवा साठा परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. सदर इंजेक्शनचा वापर बॉडी बिल्डिंगसाठी अवैधरित्या होत असल्याची कबुलीही त्याने दिली. जप्त मुद्देमालामध्ये चार हजार रुपये किमतीची इंजेक्शने, एक लाख रुपये किमतीची मोटारसायकल व पन्नास हजार रुपये किमतीचा आयफोन असा एकूण एक लाख चोपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.